आताची एक दुःखद घटना समोर आली आहे. अकोले तालुक्यातील शिसवद गावातील सूरज उर्फ खंडू भाऊ बांडे या मुलाचा नदीच्या पाण्यात बुडून मृत्यू झालाय. दुपारी अडीच वाजल्याच्या सुमारास सूरज उर्फ खंडू हा गाव शेजारी असणाऱ्या मुळा नदीवर पोहायला गेला असताना पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झालाय असं बोललं जात आहे. पाण्यात बुडाल्यानंतर दूरवर असणाऱ्या काही व्यक्तींनी घटनास्थळी येऊन त्याला पाण्यातून बाहेर काढून तात्काळ हॉस्पिटलला हलवण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. पुढे शवविच्छेदन राजूर ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले असून रात्री उशिरा त्याच्या पार्थिवावर जड अंतकरणानं अंत्यसंस्कार करण्यात आले. खंडू हा शिसवद आणि पंचक्रोशीत प्रसिद्ध मुलगा होता. गावकऱ्यांची कामं ऐकणं, प्रत्येकाशी आपुलकीनं तो वागायचा. प्रत्येक कार्यक्रमात तो अग्रेसर असायचा. त्यामुळं ऐन होळीच्या दिवशीच खंडूच्या दुर्दैवी निधनानं संपूर्ण शिसवद गावावर शोककळा पसरली आहे. राजूर पोलीस ठाण्यात त्याच्या अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Siswad, Akole, Ahilyanagar.